समाजेन एक आव्हान ये निमित्तेती करताय की आपणी मागणी संवैधानिक आधारे पर रास्त छ. अनेक आयोग, समिती, अनेक मानववंशशास्त्रज्ञ, अनेक लोक केमेले छ, इंदून देणू लागच, इंदून दो. फक्त एकच आवाहन छ, संवैधानिक मार्गेती, शांततार मार्गेती जे जे आपण आंदोलन करिया, वो केनी त्रास न व्हेता, केनी नुकसान न व्हेता, शांततार मार्गेती आपण आजेलग आपण आंदोलन चलाते आयचा. वोच मार्गेती आपणेन आतेती, आपणे तांडेती तो मुंबईर स्थाणू मोर्चा ले जायचं, मुंबईती तो दिल्ली स्थाणू आपणेन शांततार मार्गेती आणि संविधानेर मार्गेती आपणेन मागणी करेरच, न्याय मागन लेरच. हाईच हेच पद्धतीती आज हाई जे रिझर्वेशनेर लढा हुबो रेगोच, येन मोठो करेरच. येन कोई नानक्या छेई, कोई मोठो छेनी, आता लढेवाळो एक एक गोर सव्वा लाखेरो जोर, हा, एक लाल सेरोच लाल, सेरो लाल आणि वो से लालेर आपण जो कोण वारसदार छा, हाई वात अतरी ध्यानेम रखाडेरो. आणि आपणे सारू म आजी एक आवाहन माई करू की एमाई ये रिझर्वेशन सारू महाराष्ट्र माईती पंचावन्न किंवा वरपेक्षा जास्त आमदार, खासदार हमने पाठिंबारो पत्र दिनेच. मग उन्होंने एक वात क्यू भियाव, तम जे जे मतदार संघेम छो, नुसता पाठिंबार पत्रे पर मत थांबो. उन्होंने हाई वाते सारू मजबूर करो, जो तम हमने ना आता पाठिंबा दे सारू पत्र दिनेचो, जो तम जे सदनेम छो, विधानसभा में तो विधानसभा माई, पार्लमेंट में तो पार्लमेंट माई, हमार जे काही रोणो छ, हमार जे काही न्यायपूर्ण मागणी छ, ई वत तम जर न मांडे तो तम भी हमार सोबत लबाडी कर रे छो. तो हमार एकच केणो छ की वो से आपणे लोकप्रतिनिधी उंदून हाई केन लगाडो की इंदून दो. जना लोकप्रतिनिधी किय, जन सरकारे पर एक दबाव आय आणि जन सरकारे दबाव आय, जन हमने ना हमार सोबत न्याय विय. तो ओर सारू ई बी वात महत्वाचं, आपण ओर सारू उंदून वतरा प्रेशर नाका आणि आपण आज संघटित वेगेचा. हाईच एकी, हाईच ताकद लेताणी एक जीवेती, एके जुटेती ये आरक्षणे सारू लढा आणि आपणे आयवाळी पिढी सारू, लारेरी दस पिढी आपणी बर्बाद हेगी, पण आयवाळे पिढीर जर अंधारो दूर करेर विये तो येच एकजुटीती, येच ताकतेती आणि संविधानिक मार्गेती आणि हमने न हाई आंदोलन अंगले जायचं आणि या आंदोलने यशस्वी वेरचं. अत्राच आवाहन करीव. आपण शांततापूर्ण पद्धतीती जे आंदोलन चालू रोच, वोच पद्धतीती आपण आंदोलन करा. आणि कोई एमाई आत्महत्या करेच तो उंदून मग विनंती करू, एसे तरुणेनं भावनार भरेम जातानी आपण आत्महत्या कराचा, आत्महत्या ती प्रश्न छुटेनी भियाव, लढे ती प्रश्न छुटच.
मरेती प्रश्न कोनी छुटेवाळो, तो आपणेन लढेर छ आणि लढताणी जीतेर छ, अतरी वात ध्यानेम रखाडो। आणि सेवा भाया आपणेन लढेर ताकद देवाळो छ, वो सेवा भाया पे विश्वास रखाडो, गोरूरो राज आयवाळो छ, अतरी वात ध्यानेम रखाडो। आणि सेवा भाया को जकोण लढाई लढेर छ आणि न्यायेर लढाई लढरे छा, आपण केपरी अन्याय कररे कोनी, हाई वात ध्यानेम रखाडताणी हाई लढा आंग चालू रेदो।